पक्षाचे आमचे राज्याचे चिटणीस युवा नेते आमदार रोहितदादा पवार यांना मी विनंती करतो आपण सविस्तर मुद्दे सुद्धा आप या आपलं विवेचन म्हणजे पुणे कृषी उत्पादन बाजार समिती हे एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये स्वर्गवासी अण्णासाहेब नगर यांच्या पुढाकाराने झाली त्या माध्यमातून इथं असणारे जे सर्व शेतकरी आहेत यांना खूप मदत या, या बाजार समितीच्या माध्यमातून झाली इथं आपण जर बघितलं तर शेतकरी फळ फुलं आणि वेगळे जे काही त्यांना अतिरिक्त दोहा मिळतो पण गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर इथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे याच्यामध्ये ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत असं आमच्या सगळ्यांचं मत आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकार आहेत त्याच्याच बरोबर गणेश गुले व त्यांचे चिरंजीव गौरव गुले म्हणजे जी म्हणजे गुले यांनी छप्पन्न जागा ज्या आहेत बाजार समितीच्या त्या चुकीच्या पद्धतीने काही लोकांना दिलेल्या आहेत आणि महिन्याला दीड ते दोन कोटी रुपये भाडं अवैध पद्धतीने हे गुन्हे परिवाराला तिथं दिलं जातं त्याला जीप छप्पन पण याच्यानंतर यांनी चार हजार लोकांना हे अनधिकृत परवाने दिले ह्याच्यात होतं असं हे जे इलिगल परवानाधारक आहेत ते शेतकऱ्याकडनं माल घेतात पाच सहा रुपयाला आणि जे अधिकृत परवानाधारक आहेत त्यांना विकतात सात आठ रुपयाला म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं त्यामुळे याच्यामध्ये परवाना घोटाळा आहे त्याच्याच बरोबर पालकमंत्री नाव हे सर्व सदस्य दिवसाढवळ्या वापरतात पालकमंत्र्यांनी सांगितलं म्हणजे अजितदादानी आम्हाला हे सांगितलंय अजितदादानी आम्हाला ते सांगितलंय त्यामुळे अजितदादा आम्हाला विनंती आहे की हे जे सदस्य आहेत ते तुमच्या नावावर इथं मोठ्या प्रमाणात घोटाळा करतात शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो हे तुमचं नाव वापरतात या बाबतीत तुम्ही मंत्री म्हणून शेतकऱ्यांचे एक नेते म्हणून आणि या राज्याचे उप मुख्यमंत्री म्हणून या बाबतीत तुमचं काय म्हणणं तुम्ही सांगा यांना तुम्ही खरंच पाठराखन या लोकांची करत आहात तर याच्यामध्ये तुम्ही सुद्धा लक्ष देऊन आहात का या भ्रष्टाचारामध्ये हे कुठेतरी सिद्ध होतं त्यामुळे हे जे लोक तुमचं नाव वापरतात या बाबतीत तुम्ही स्पष्टपणे भूमिका पुढच्या काही दिवसामध्ये घेण्याची जरूर आहे त्याच्याच बरोबर मदतनीज ही संकल्पना पहिल्यांदाच इथं आलेली आहे आणि या मदतनीसला म्हणजे हे एजंट जी लोक आहेत त्यांचा वापर करून शेतकऱ्यांची लुटमार इथं मोठ्या प्रमाणात केली जाते माथारी संघटनेचं अस्तित्व आता खऱ्या अर्थाने इथं धोक्यात आलेलं आहे खूप मोठा भ्रष्टाचार त्याच्या चाललेला आहे आणि जो काही मदत जी आणि टॅक्स याचा फायदा हा माथाडी लोकांना व्हायला पाहिजे तो दुर्दैवाने तिथं होत नाही त्याच्याच बाहेर काही जुन्या रोजंदारी मधील सेवकांच्या कायम नियुक्तीबाबत सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार फुल बाजारातील गाळ्यांचे वित्रीकर वाटप वे, वे वित्रीकरण जे झालेले ते सुद्धा वाटप जे झालेले ते इलिगल झालेले याच्यामध्ये आहे बंद गाळ्यासाठी एक लाख रुपये महिन्याला भाडं घेऊन काही इतर लोकांना ज्याचं काही शेतकऱ्याचे घेणं देणं नाही अशा लोकांना ते गाळे हे देण्यात आलेले आहेत त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं की विभागवार विबाग आणि खरेदी विक्रेत्याच्या बाबतीत जो काही निर्णय यांच्याकडनं गेला म्हणजे समजा तिथं बटाटा नाही तर हे जे विकलं जातं तिथं वेगळ्या काही गोष्टी विकल्या जातात जाता। आणि हे सगळं कन्फ्युजन तिथं असल्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात हा नुकसान तिथं कोठ्यावधी रुपयाची लुटमार ही शेतकऱ्याची केली के जाते त्याच्यात जा बरोबर मुख्य आवारातील सर्व शौचालय बंद करून म्हणजे तिथं लोक इतक्या मोठ्या प्रमाणात येतात ते शौचालय बंद केले ते पाडले आणि तिथं वेगळ्या काही लोकांना धंदे करण्यासाठी देण्यात आले बाजू बरोबर बार बार बाजार आवारातील अनेक अवैध प्रमाणात चालले त्याच्यामध्ये आपण बघितलं तर केस कापणाऱ्याला पण तिथं जागा दिलेली आहे गुटखा विकणाऱ्याला पण जागा दिलेली आहेत बाबतीतले विषय होण्याऐवजी नको ते विषय तिथं सुरू आहे आणि काही लोकांचं असं मत आहे की ड्रग्ज सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात विकलं जातं त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे पार्किंगच्या नाव्याखाली लुटमार मोठ्या प्रमाणात केली जाते दहा रुपये म्हणजे एक तर शेतकरी तिथे येतात शेतकऱ्यांचा माल घेऊन जे काही गाड्या येतात त्यांना एक रुपया सुद्धा लावला नाही पाहिजे पण दहा रुपये लावले जातात पण त्याच्यावर तीनशे रुपये घेतले जातात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा काही संचालक सहभागी आहेत असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे सुरक्षा कर्मचारी नियुक्ती याच्यामधील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा झालेला आहे त्याच्याच बरोबर इतर काही गोष्टी होतात आणि याच्यामध्ये जे संचालक आहेत ते गुंडांना घेऊन तिथं वावरतात कुणी आंदोलन केलं नाही पाहिजे विरोधात गेलं नाही पाहिजे म्हणून गुंडांचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो तिथे असणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी सीपी साहेबांना पत्र लिहिलं की गुंड मोठ्या प्रमाणात इथं वावर करतायत धमक्या देत आहेत सीसीटीव्ही मध्ये सुद्धा फुटेज जे आले ते देण्यात आलं पण साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं दोन दिवस बर वाटलं पण परत तिसऱ्या दिवशी गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात त्या हा दोनशे कोटी रुपयापेक्षा भ्रष्टाचार आहे आम्ही पुराव्या सकट बोलतोय याच्यामध्ये समजा अजितदा आक्षेप घ्यायचा असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये घेऊ शकतात पण मी अजितदा विनंती करतो माहिती घालाल पण फक्त घालण्यासाठी घालू नका हा जो भ्रष्टाचार होतोय त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होणं महत्वाचं आहे जगताप नावाचे जे डीडीआर आहेत त्यांनी त्यांना म्हणजे ज्यांच्यावर आम्ही आक्षेप घेतला विकास भाऊ आणि काही सामाजिक कार्यकर्ते ज्यांच्यावर आक्षेप घेतला यांनाच हे जे काही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याचे प्रमुख बनवले मग आम्ही सी एस साहेबांना भेटलो सी एस साहेबांना काही दिवसांपूर्वी भेटल्यानंतर हे जगताप आता कारण देत आहे की आता आम्हाला याच्यातून बाहेर निघायचं म्हणजे त्यांना आजारपणाचं का कशाचं कारण देऊन ते ह्याच्यातून बाहेर निघतात पण जगताप दावाची जी व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा याच्यामध्ये काय भ्रष्टाचार केलाय हे कुठेतरी सिद्ध झालं पाहिजे त्याच्याबरोबर हे पूर जे, जे काय पुरावे विकासभाऊ लवांडे आणि असणाऱ्या काही लोकांनी दिलेत याच्यामध्ये खोलात जाऊन एक इन्व्हेस्टिगेशन होणं ते लवकरात लवकर त्या ठिकाणी झालं पाहिजे पणन संचालकांनी सात जुलै दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र कृषी उत्पादन खरेदी विक्री विकास व अधिनियम एकोणीसशे चे कलम चाळीस याच्या अंदर तपासणी सुरू केलेली आहे पण त्याचा कुठेही का काही निकाल अजून लागला नाही उच्चस्तरीय होणं महत्वाचं आहे त्यामुळे दोनशे कोटी रुपयेचा भ्रष्टाचार या पुणे एपीएमसी मध्ये झाला असं आमच्या सगळ्यांचं मत आहे जे कुठले पत्र आम्ही दिलेले आहेत त्याच्यावर काय कारवाई सरकारकडनं केली जाते हे आम्ही बघणार आहोत आणि खास करून अजितदादा या बाबतीत काय करतात याच्याकडे आमचं खास लक्ष आहे पण मंत्र्यांना पत्र सांगण्यात आलं की उच्चस्तरीय आम्ही समिती बनू ती समिती बनवली पण त्याच्याकडून इन्व्हेस्टिगेशन कुठेही पारदर्शक पद्धतीने सुरू नाही याच्यात बऱ्याच लोकांना हफ्ते दिले जातात मंत्र्यांना मंत्री लेवलच्या लोकांना सुद्धा हफ्ते दिले जातात अधिकाऱ्यांना हफ्ते दिले जातात अशीच चर्चा आहे याच्यात खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे मी पन मंत्री महोदयांना विनंती करतो अजितदादा जे पालकमंत्री आहेत कडक नेते आहेत ते कुठेही चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर ते मान्य करणार नाही असे आमच्या पंधरा दिवसात सरकारकडनं अधिकाऱ्यांकडनं याच्यामध्ये कुठेही काही कारवाई झाली नाही तर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मोठं आंदोलन हे पुणे एपीएमसी मध्ये करणार आहोत आणि दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही शंभर टक्के तिथं करू तरी सुद्धा आम्ही पंधरा दिवसाचा कालावधी हा सरकारला आणि इथे असताना ठिकाणी देतो त्या बाबतीत ते काय करतात ते आम्ही सर्वजण बघू आज हा विकास भाऊ एकटे लढत आहे त्यांच्याबरोबर हजारो शेतकरी आहेत पण जे कुणी या इलेक्शन मध्ये लढले होते त्यांना विजय मिळाला नसेल प्रामाणिकपणे लढले पण पैशाचा वापर करून जे उमेदवार पडले असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात हा सामाजिक आहे अराजकीय विषय आहे हा सामाजिक विषय असल्यामुळे आहेत आताचे अध्यक्ष पूर्वीचे अध्यक्ष यांनी जर याच्यामध्ये भ्रष्टाचार केलाय त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो शेतकऱ्याच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही या आंदोलनामध्ये या हे आंदोलन अराजकीय आंदोलन आहे शेतकऱ्यांच्या वतीने आहे हवेली भागातले शेतकरी आहेतच पण याच्याच बरोबर महाराष्ट्रातून इथं अनेक शेतकरी हे येत असतात त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हा मुद्दा आम्ही मांडत आहोत जे जे कुणी याच्यामध्ये सहभाग घेतील त्यांचं आम्ही असं या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना व शेतकऱ्यांना व भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना या ठिकाणी मी आव्हान करत आहे दों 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 दो एक तर हे जे काही समिती केली त्याचे प्रमुख जगताक आहे समिती आहे चोरालाच त्यांनी केलेली चोरी जी आहे करण्याची जबाबदारी दिल्यासारखं आहे त्यामुळे ते त्यांच्या विरोधात आम्ही आहोत त्यांना तिथे ठेवण्यात काही कारण नाही एक उच्चस्तरीय समिती करणं हे अपेक्षित होतं उच्चस्तरीय अधिकारी याच्यामध्ये असणं अतिशय महत्वाचं आहे त्यामुळे बसवणं आणि हे पारदर्शक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे सी एस साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे ते चीफ सेक्रेटरी साहेब या बाबतीत काय करतात हे बघण्याची जरूरत आहे पण अजितदादा या बाबतीत काय करतात हे प्रामुख्याने इथं असलेले लोक हे डोळ्यात तेल घालून वाट बघत आहेत दादा या बाबतीतली भूमिका काय घेणार आहे शेतकऱ्यांचे परवाना घोटाळा जेव्हा असतो तेव्हा जे काय अधिकृत परवाना धारक आहेत यांच्याकडे जेव्हा शेतकरी विकतो त्यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा होते पण जे अनधिकृत परवाना दिला जातो जी पट्टी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मिळाला पाहिजे शेतकरी तिथे येतो काही लोक त्यांना धोका करतात आणि मग आम्हालाच विकलं पाहिजे आम्हालाच तुम्ही विका मग कांदा आला कांदा समजा बारा रुपयाला विकला मग तो परवानाधारक असतो तो काय करतो तो जो अधिकृत परवानाधारक या विषयात होता असं नाही ते प्रत्येक जो आ, आ, उत्पादन करणारे जे काय कांदा असेल बटाटा असेल भाज्या नुकसान होत का, कारण हे जे परवानाधारक आहे जे इगल ते कुठे ना कुठे पैसा कमवण्यासाठी झालेत ना आणि मग पैसा ते कमवतात कोणाच्या नावावर कमवतात तर शेतकऱ्याच्या नावावर आणि एपीएमसीचं नाव हे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये

जेव्हा समिती फॉर्म झाली याच्यात आम्हाला असं कळलं की हे जे संचालक आहेत सर्व त्या संचालकांनी पाकिटं म्हणून आणि ती पाकिटं क्रिपान मंत्रालयापर्यंत त्यांनी ते ती पाकिटं दिली म्हणून कुठेही काय होत नाही एवढे पुरावे आम्ही जर दिले असतील तिथे असलेल्या शेतकऱ्यांनी पुरावे दिले असतील सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरावे दिले असतील मग त्याच्यावर जर कारवाई होत नसेल तर पाकिटाचं राजकारण झालं असं आमचं सगळ्यांचं से मत आहे आणि जर आम्ही म्हणतो तर चुकीचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा प्रमुख मोठ्या एखाद्या अधिकाऱ्याला याचे समितीचा अध्यक्ष बनवा आणि पुढच्या पंधरा दिवसात जी काय कारवाई आहे ती कारवाई तुम्ही करा पण हे जे सरकार आहे या अधिकाऱ्यांना कुठंच काही करायचं नाही कारण याच्यातून करोडो रुपये हे काही लोकांपर्यंत पोहोचतात एक तर सदस्य खातातच त्याच्याच बरोबर काही अधिकाऱ्यांपर्यंत पाकिटं पोहोचतात आणि मंत्रालयापर्यंत पोहोचलं पाकिटं पोहोचत असल्यामुळे त्याच्यावर कारवाई केली जात नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे तर मंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय या दोघांना विनंती आहे की या बाबतीत तुम्ही लक्ष घालून लवकरात लवकर कारवाई ह्या झाल्या पाहिजे आणि ही जी काही आमची पुणे एपीएमसी आहे ती गुंडांच्या विळख्यात आणि धंदेवाईकांच्या विळख्यात आणि भ्रष्ट राजकारण्याच्या विळख्यात जे अडकलेली त्याच्यातून कृपया बहुसंख्य संचालक मंडळात दोन गट आहेत त्यामध्ये एक संचालक आहे बहुमताला बहुमतांच्या त्यामध्ये तुमच्यावर पक्षाचं बहुमत त्याला अकबर असल्याशिवाय कुठलाही निर्णय पालिकेची तयारी करतोय तुम्ही पवार साहेब पत्र देतात पवार साहेबांनी काही संचालक जाऊन भेटतात नक्की तुमच्या पक्षाच्या संचालकांची भूमिका काय आहे एक तर आमचा कोणी संचालक आहे असं आम्हाला वाटत नाही पण जर असेल आणि तो सुद्धा जर या भ्रष्टाचारामध्ये अडकलेला असेल तर भ्रष्टाचारामध्ये पाठिंबा असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आम्ही नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी कधी राजकारणात आलेलो नाही लोकांना न्याय देण्यासाठी आलेलो आहे आणि शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी इथं जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार जो होतोय त्यात जे जे कुणी अडकलेले असतील ज्यांनी कुणी भ्रष्टाचार केलेला आहे पूर्णपणे के सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने हा लढा लड़ा इथे लढत हो। आहोत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर कोणावर कारवाई होत असेल तर सगळ्यांवर कारवाई होत असेल तरी ती कारवाई करा पण आमच्या शेतकऱ्याला आणि आमची ही पुण्याची जी एपीएमसी आहे त्याचं महत्व आज दुर्दैवाने कमी कमी होत चाललेलं आहे उडाळा उडाडाल हजारो कोटी रुपयाची इथं होऊ शकते पण हे ज्या काही गोष्टी होतात ज्या पद्धतीने याच्यामध्ये काही आपण पद्धतीने जो व्यवहार व्हायला पाहिजे तो व्यवहार न झाल्यामुळे एक तर उलाढाल कमी होती आणि शेतकऱ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान इथं होताना आपण सर्वजण बघू शकतो भेट घेतलं आणि अजितदादांबरोबर चर्चा झाली आणि इथं असणाऱ्या संचालकांना वाटत असेल त्यांना अभय मिळालं तर मग हे फार चुकीचं आहे आम्ही लढा हा काही इथं सोडणार नाही अजितदादांना त्यांच्या संचालकांनी काय सांगितलं हे माहीत नाही पण अजितदादांना हे पूर्ण पुरावे आम्ही पाठवून देऊ विकास भाऊंना आम्ही सांगतो की कुठेही राजकारण याच्यामध्ये न करता दादा जर निर्णय घेणार असेल तर विकास भाऊ स्वतः शेतकऱ्यांच्या वतीने कागदपत्र घेऊन अजितदादांना पुढच्या पाच सहा दिवसात भेटतील अजितदादा त्या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल आम्ही मंत्री महोदयांना पत्र सुप्रिया ताईंच्या माध्यमातून दिलं त्या बाबतीत मंत्र्यांनी एक समिती फॉर्म केली पण समिती कुठेही पारदर्शक पद्धतीने काम करत नाही आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा एक पत्र हे सी एस आणि मुख्यमंत्री साहेबांना हे दिलेलं आहे पण त्या बाबतीत सुद्धा कुठेही कारवाई झाली नाही सी एस साहेबांना आम्ही जेव्हा भेटलो त्यांनी सांगितलं याच्यात शंभर टक्के आम्ही लक्ष घालू अधिकारी सगळेच खराब असतात नेते सगळेच खराब असतात आमचं आमचं मत नाही सीएम साहेब हे जे खऱ्या अर्थाने पारदर्शक दे दे जो जो का जो जो ते म्हणतात साहेब तुम्हाला पुरावे आम्ही पाठवले पवार साहेबांचं स्वतःच पत्र हे तुम्हाला आलेलं आहे दादा आम्ही आव्हान करतो की विकास भाऊ लवांडे सर्व पुरावे घेऊन हे तुम्हाला भेटतील त्यामुळे या संचालक मंडळांना वाटत असेल त्यांना लय अभय मिळालं तर ते झोपेत नाही तर स्वप्नात आहेत आम्ही काय त्यांना सोडणार नाही आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने हा लढा लढू आणि शेतकऱ्यांना न्याय देणार आणि आपली जी एपीएमसी आहे जी अख्ख्या देशात फेमस होती चांगल्या कारभारासाठी आणि शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मार्केट सुरू केली होती शेतकऱ्यांसाठी केली होती आणि हे पूर्ण पूर्वीच वैभव हे आपल्या एपीएमसी ला आम्ही आणू आणि शेतकऱ्यांना सुद्धा न्याय देण्या दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही याच्यात अजून कोणाला काय प्रश्न एपीएमसीच्या अनुषंगाने असलो तर बघा दोन विषय याच्यामध्ये आहेत